श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय 13वा. आनंद शर्मा यांचा वृत्तांत. श्री शंकरभट सांगतात, मी सुब्बय्या श्रेष्ठी यांच्याकडून अनुमती घेऊन कुरवपूरच्या दिशेने प्रयाण सुरू केले. रात्रीच्या वेळी एका गावात आलो. माधुकरीसाठी कोणाच्या घरी जावे याच विचारात होतो. त्याच मार्गावरील एका घरासमोरील ओट्यावर एक ब्राह्मण सुखासीन होऊन शेजाऱ्यांशी बोलत असलेले दिसले. त्यांचे डोळे तेजस्वी होते आणि त्यातून कारुण्यरस ओसंडून वाहत होता. त्यांनी मला आदराने घरात बोलावले आणि जेवणास वाढले. पोटभर जेवण झाल्यावर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, मला आनंद शर्मा असे म्हणतात. मी गायत्री मंत्राचे अनुष्ठान करतो. थोड्या वेळापूर्वी गायत्री माता माझ्या अंतर्दृष्टीला दिसली आणि म्हणाली, एक दत्तभक्त येणार आहे, त्याला पोटभर जेवू घाल. दत्तप्रभूंचे दर्शन घेतल्याचे फल तुला लाभेल. तिने सांगितल्याप्रमाणे आपले दर्शन घेऊन मी कृतार्थ झालो आहे. यावर मी म्हणालो, श्री दत्तभक्त आहे. सध्या दत्तप्रभू भूलोकात श्रीपाद श्रीवल्लभ या नावारूपाने आहेत हे ऐकून त्यांच्या दर्शनासाठी मी कुरवपूरला निघालो आहे. माझे नाव शंकरभट्ट आहे. मी कर्नाटकी ब्राह्मण आहे. माझे बोलणे ऐकून आनंद शर्मा हसले व म्हणाले, आमच्या वडिलांनी माझी मुंज केली तेव्हा एक अवधूत आले होते. आमच्या घरातील सर्वांनी त्यांची उत्तम प्रकारे सेवा केली. गायत्री मंत्रानुष्ठानाबद्दल त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. पंचलोकोन भागातील श्री नृसिंहाचे दर्शन घेण्याचा त्यांनी आदेश दिला. माझे वडील मला पंचलोकोनला घेऊन गेले. तेथील नृसिंहाचे दर्शन घेतल्यावर ते ध्यानस्थ झाले. ते ध्यान सकाळपासून रात्रीपर्यंत चालू होते. मला भीती वाटली व भूकही लागली होती. कोणी एका अनोळखी गृहस्थाने मला जेवण आणून दिले. तो महात्मा मला घेऊन दुर्गम असलेल्या जंगलातून एका डोंगरातील गुहेत गेला आणि तेथे तो अंतर्धान पावला. त्या गुहेत एक वृद्ध तपस्वी बसलेले होते. त्यांचे डोळे अग्निलोकाप्रमाणे लाल होते. 101 ऋषी त्यांची सेवा करीत होते. ते वृद्ध तपस्वी स्वतः कौममुनी होते. ती त्यांची तपोभूमी असून सेवा करणारे त्यांचे शिष्य होते. ते युवक दिसत असले तरी हजारो वर्षांचे त्यांचे वय आहे. अवधूत रूपातील श्री दत्तप्रभूंचे दर्शन घडल्यामुळे ते येथे येऊ शकत होते. मला संभ्रम पडून मी आश्चर्यचकित झालो आणि तोंडातून एक शब्दही निघेना. शरीर कापू लागले. तेवढ्यात कण्व महर्षी म्हणाले, सध्या दत्तप्रभू पिठकपूरला श्रीपाद श्री वल्लभांच्या रूपात आहेत.
आमच्यावर जरा कृपादृष्टी पडू द्या असे त्यांना कळवा. तुला लवकरच श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांचे दर्शन होऊ दे असा आशीर्वाद देऊन त्यांनी माझ्या डोक्यावर आपला वरदहस्त ठेवला. मी क्षणभरात वडिलांजवळ आलो. त्यांची समाधी उतरली होती. त्यानंतर आम्ही आमच्या गावी आलो. मला कण्व महर्षीच्या आश्रमात आलेला अनुभव, श्री दत्तप्रभूंचा नवा अवतार पिठकपुरात आहे हे सुद्धा मी माझ्या वडिलांना सांगितले नाही. काळ चालला होता. कण्व महर्षीच्या आशीर्वादाने मला ध्यानांत पादुकांचे दर्शन होत असे. एकदा आमच्या घरी काही नातेवाईक आले. त्यांना पुण्यदिनी स्नान करून पुण्यक्षेत्रांचे दर्शन घेण्याची इच्छा होती. त्या नातेवाईकांनी माझ्या वडिलांना त्यांच्याबरोबर येण्याचा आग्रह केला. तो त्यांनी मान्य केला व मलासुद्धा यात्रेसाठी बरोबर घेतले. राजमहेंद्री हे गोदावरी नदीच्या तीरावरील एक महापुण्य क्षेत्र आहे. राजमहेंद्रीच्या उत्तर दिशेस असलेल्या डोंगरावर काही ऋषी तपस्या करीत होते, तर काही पूर्व दिशेस असलेल्या पर्वतावर तपश्चर्या करीत होते. राजमहेंद्रीपासून थोडे दूर असलेले पट्टसाचला पुण्यक्षेत्र गोदावरीच्या मध्यावर आहे. महाशिवरात्रीच्या या शुभदिनी काही ऋषी पट्टसाचला या क्षेत्री येत तर काही ऋषी राजमहेंद्रीतील कोटिकालिंग क्षेत्रात वेदांचे स्वच्छवाचन करीत. हे ऋषी परस्पर मध्य भागामधून पूर्वेकडे येत. पश्चिम, उत्तर आणि दक्षिणेकडून येणारे ऋषीगण येदुरपल्ली या गावी जमत असत. या येदुरपल्ली ग्रामास अगदी जवळ असणाऱ्या मुनिकुडली ग्रामामध्ये विश्राम घेऊन परस्पर चर्चा करीत. माझ्या भाग्याने माझ्या वडिलांबरोबर मी मुनिकुडली ग्रामाचे दर्शन घेऊ शकलो ही शेवटी श्री दत्तप्रभूंचीच लीला. कलियुगात श्री दत्तात्रेयांचे प्रथम अवतरण श्रीपाद श्रीवल्लभ. तेथे जमलेले ऋषीगण अत्यंत गहन असणारा वेदांत विषय, योगशास्त्र, ज्योतिषशास्त्र यांच्या चर्चेत सम्मिलित झाले होते. या चर्चेत भाग घेणारे सर्व महर्षी मुक्तकंठाने श्रीपाद श्रीवल्लभ पिठकपुरम मध्ये अवतरित होऊन कलियुगातील संपूर्ण प्रथम दत्तावतार आहेत असे घोषित करत होते. भौतिक स्वरूपात त्यांचे दर्शन घेण्यासाठी सोय नसणारे ध्यानाच्या प्रक्रियेतून त्यांच्या त्यांच्या हृदयामध्येच दर्शन करीत होते. हा अवतार अत्यंत शांतमय असून करुणरसाने परिपूर्ण आहे असे ते म्हणाले. माझे वडील मला पिठकपूरला घेऊन गेले. आमच्याबरोबर आलेले पंडितवृंद पादगया तीर्थात स्नान करून कुक्कुटेश्वर मंदिरामधील विविध देवतांचे दर्शन घेऊन पूजा करून वेदांचे पठण करून श्री बापनाचार्युलूच्या घरी जाण्यास निघाले. श्री बापनाचार्युलूजी अप्पलराज शर्मा त्या पंडितवृंदांबरोबर वेद स्वचितवाचन करून आम्हाला भेटले. ते दृश्य अत्यंत मनोहरी होते. असे दिव्य भव्य दृश्य पाहावयास मिळणे हे सुद्धा पूर्वजन्माचे सुकृतच.
आम्हा सर्वांसाठी श्री बापनार्यूच्या घरी मेजवानीचा थाट केला होता. त्यावेळी श्रीपादांचे वय 5 वर्षांहून कमीच होते. सुकोमल लहान वयाचा तो दिव्य शिशु अत्यंत तेजोवंत, वर्चस्वी, सुंदर, आजानुबाहू, नेत्रद्वयात अनंत प्रेम करुणा भरून असलेला असा होता. ज्याचे वर्णन करता वेद थकले तेथे माझ्यासारख्या पामराची काय कथा? मी त्यांच्या श्रीचरणांना स्पर्श करून नमस्कार केला तेव्हा त्यांनी आपला अभयहस्त माझ्या शिरावर ठेवला. जन्मजन्मांतरांपासून माझा अनुग्रह तुझ्यावर आहे. पुढच्या जन्मी व्यंकटा या नावाने अवधूत होऊन, निराहार अग्निहोत्री होऊन दुष्काळ पडल्यावर पाऊस पाडण्याचे सामर्थ्य तुला प्राप्त होईल. तसेच सांसारिक लोकांना होणाऱ्या त्रासांचे शमन करण्यास समर्थ होशील, असा श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला. श्रीपाद प्रभूंच्या लीला अद्भुत, अगम्य आणि अनाकलनीय आहेत. गायत्री मंत्राच्या सान्निध्यातील रहस्य उलगडून दाखवण्याची कृपा करावी. आनंद शर्मा म्हणाले, गायत्री शक्ती विश्वव्याप्त आहे. तिच्याशी संबंध स्थापित केला असता सूक्ष्म प्रकृती स्वाधीन होते. तिच्या योगाने भौतिक, मानसिक तसेच आत्म्याशी संबंधित क्षेत्रातील सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होऊ शकते. आपल्या शरीरात असंख्य नाड्यांचे जाळे पसरलेले आहे. यातील काही नाड्या जुळल्या असता त्यांना ग्रंथी म्हणतात. उपयोगात श्रद्धा असलेल्या साधकांच्या मंत्रोच्चाराने या ग्रंथी जागृत होऊन त्यातील सुप्त शक्तींचा प्रादुर्भाव होतो. ओम या अक्षराचा उच्चार केला असता मस्तकातील भाग प्रभावित होतो. भू या अक्षराच्या उच्चाराने उजव्या डोळ्यांवरील 4 बोटांचा कपाळाचा भाग जागृत होतो. भुव च्या उच्चाराने मानवाच्या भुकुटीच्या वरील 3 अंगुलींचा भाग प्रभावित होतो. स्व या अक्षराच्या उच्चाराने डाव्या डोळ्यावरील कपाळाचा 4 अंगुली इतका भाग जागृत होतो. तत या उच्चाराने आज्ञाचक्रामध्ये असलेली तापिनी ग्रंथीतील सुप्त असलेली साफल्य शक्ती जागृत होते. स च्या उच्चाराने डाव्या डोळ्यातील सफलता नावाच्या ग्रंथीमध्ये सुप्त रूपाने असलेली पराक्रमा शक्ती प्रभावित होते. वी चे उच्चारण केले असता डाव्या डोळ्यामधील विश्व ग्रंथीमध्ये स्थित असलेली पालन शक्ती जागृत होते. तू या अक्षराच्या उच्चाराने डाव्या कानात असलेल्या तुष्टी नावाच्या ग्रंथातील मंगलकर शक्ती प्रभावित होते. व या अक्षराच्या उच्चाराने उजव्या कानात स्थित असलेल्या वरदा ग्रंथातील योग नावाची शक्ती सिद्ध होते. रेचा उच्चार केला असता नासिकेच्या मुलाशी स्थित असलेल्या रेवती ग्रंथातील प्रेम शक्तीची जागृती होते. नीच्या उच्चाराने वरील ओठावर असलेल्या सूक्ष्मग्रंथीतील सुप्त शक्ती धन संध्या जागृत होते.
गायत्री मातेमध्ये प्रात:काली हंसारूढ असलेली ब्राह्मी शक्ती असते. मध्यान्हकालात गरुडारूढ असलेली वैष्णवी शक्ती असते. सायंकाली वृषभारूढ असलेली शांभवी शक्ती असते. गायत्री मंत्राची अधिष्ठदेवता सविता आहे. त्रेतायुगात श्रीपीठकपुरात भारद्वाज महर्षींनी सावित्र काटक चयन केल्याचे फलस्वरूप श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार झाला. साविदेवता प्रात:काली ऋग्वेदरूपात असते. रात्री अथर्व वेदरूपात असते. आपल्या डोळ्यांना दिसणारा सूर्य केवळ एक प्रतीकरूप आहे. योगी जेव्हा महान उन्नत स्थितीला पोहोचतात तेव्हा त्रिकोणाकार असलेल्या महाज्वालामय प्रकाशमान ब्रह्मयोनीचे दर्शन घेऊ शकतात. यातूनच कोट्यानुकोटी ब्रह्मांड प्रतिक्षणाला उत्पन्न होतात आणि प्रतिक्षणी संरक्षण होत असते. प्रतिक्षणाला विध्वंस होत असतो. असंख्य असणाऱ्या खगोलातील सृष्टी, स्थिती, लय घडविणाऱ्या शक्तीचे सावित्री हे नाव आहे. असे असले तरी गायत्री आणि सावित्री या अभिन्न आहेत. जीवाची आध्यात्मिक उन्नती गायत्री मातेच्या अनुग्रहाने होते. लोकातील सर्व सुखभोगांचा अनुभव घेण्यासाठी, परलोकातील विमुक्त स्थितीतील दिव्यानंदाचा अनुभव घेण्यासाठी दोहीमध्ये समन्वय होणे आवश्यक आहे. इतर देवता व श्री दत्तात्रेयांच्या आराधनेतील फरक हाच आहे. मला आनंद शर्मा महोदयांनी दिलेला सल्ला किती अपूर्व होता. तेव्हा मी म्हणालो, महाराज, तुम्ही किती धन्य आहात. श्रीपाद प्रभू जेव्हा नृसिंह सरस्वती अवतार धारण करतील त्यावेळी आपण त्यांचे गुरु होऊन संन्यास दीक्षा प्रदान कराल. त्या जन्मात आपण श्री कृष्ण सरस्वती या नावाने संन्यासधर्माचे आचरण करीत असणार. यावर आनंद शर्मा म्हणाले, भगवंताचा अवतारच भक्तासाठी असतो. ते मानवस्वरूप धारण करून पृथ्वीवर येऊन आपल्या आदर्श आचारसंमत जीवनाचे सर्व मानवांना शिकवण देतात. ते स्वतः सर्वज्ञ असले तरीसुद्धा गुरूंचा स्वीकार करून समाजाला गुरूच्या आवश्यकतेचे महत्त्व आपल्या कृतीने समजावून देतात. अवतारी पुरुषाचे गुरु होण्याची क्षमता एखाद्यालाच लाभते. अवतारी पुरुष जन्माला यायचे म्हणजे त्या वंशात पूर्वीच्या 80 पिढ्यांनी पुण्यसंचयन केलेला असतो. तसेच अवतारी पुरुषाचे गुरु होणाऱ्या व्यक्तीचा वंश परम पवित्र पुण्यवान असावा लागतो. स्फूर्तीने लिहिलेला ग्रंथ किंवा उच्चारलेले मंत्र छंदोबद्ध असण्याची आवश्यकता नाही. काही महाभक्तांना दैवी साक्षात्कार होऊन त्यांच्या त्यांच्या स्थानिक भाषेत स्तोत्र, प्रार्थना स्फुरतील. त्या छंदोबद्ध, व्याकरणदृष्ट्या अगदी बरोबर असण्याची गरज नाही. फक्त जी पदे म्हणतील त्या पदांमध्ये परमेश्वराने संतुष्ट होऊन वर दिलेला असल्याने त्यामध्ये परमेश्वराची अनुग्रह शक्ती असते. त्या पदांमध्ये असलेल्या स्तोत्रांचे आपण पठण केल्यास आपले चैतन्य तत्काळ भगवत चैतन्याशी सामीप्य पावते.
परमेश्वर भावप्रिय आहे, भाष्यप्रिय नाही. भावना म्हणजे शाश्वत शक्ती. श्रीपाद प्रभूंचे मल्लादी व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि वस्तवाई या तीन कुटुंबांशी अत्यंत सख्य होते. एका सणाच्या निमित्ताने व्यंकटप्पा श्रेष्ठींनी अप्पलराजू दाम्पत्यास त्यांच्या घरी आमंत्रित केले होते. त्या दिवशी श्रेष्ठी बरेच गंभीर दिसत होते. त्याला तसेच कारणही होते. पिठापूरमधील एका सुप्रसिद्ध ज्योतिषाने श्रेष्ठींच्या मृत्यूची वेळ, दिवस, वार, तिथी सर्व सांगितले होते. त्यांचे ज्योतिष आतापर्यंत कधी खोटे ठरले नव्हते हेच कारण श्रेष्ठींच्या गंभीरपणाचे होते. त्या ज्योतिषाने अशी प्रतिज्ञा केली होती की त्यांची भविष्यवाणी खोटी झाल्यास ते मुंडन करून गाढवावर बसून गावभर फिरतील. आपला मृत्यू टाळण्यासाठी अप्पलराजू शर्मा यांनी कालाग्निशमनाची पूजा करून त्याचा प्रसाद श्रेष्ठींना आणून दिला. थोड्याच वेळात सुमती महाराणी भरजरी वस्त्रे परिधान करून श्रीपादांस घेऊन श्रेष्ठींकडे आली. तेवढ्यात श्रेष्ठींच्या हृदयात असह्य वेदना होऊ लागल्याने ते मोठ्याने आई असे ओरडू लागले. सुमती त्यांच्याकडे धावतच गेली. त्या दिव्यमंगल स्वरूपातल्या साध्वीने आपल्या दिव्य श्रीहस्ताने श्रेष्ठींच्या हृदयावर स्पर्श केला. त्याचवेळी श्रीपाद जा असे जोरात ओरडले. श्रेष्ठींच्या घरात एक बैल होता. त्याने तडफडून काही क्षणातच आपले प्राण सोडले आणि श्रेष्ठी वाचले. ही बातमी कळताच तो ज्योतिषी धावतच श्रेष्ठींच्या घरी आला. आपली भविष्यवाणी चुकल्याची त्याला खंत वाटली. श्रीपाद त्या ज्योतिषाला म्हणाले, तू ज्योतिषाचा खूप अभ्यास केला आहेस, परंतु सर्व ज्योतींची ज्योती मी असताना श्रेष्ठींना मृत्युभय कसले? तू शिरोमुंडन करून गाढवावरून फिरायची गरज नाही. तुला पश्चाताप झाला हेच पुरे. तुझे वडील जिवंत असताना त्यांनी श्रेष्ठींकडून कर्ज घेतले होते. ते परत न करता खोटेच गायत्रीची शपथ घेऊन सांगितले की त्यांनी ते परत केले. या पापामुळे त्यांना श्रेष्ठींच्या घरी बैलाचा जन्म घ्यावा लागला. हीन योनीत असलेल्या तुझ्या वडिलांना उत्तम जन्माचा प्रसाद दिला. श्रेष्ठींच्या अपमृत्यूचे कर्मफल बैलाकडे वळविले. तू या बैलाचा दाहसंस्कार करून अन्नदान कर. तुझ्या वडिलांचे वाईट कर्मफल नष्ट होऊन उत्तम गती प्राप्त होईल. श्रीपादांच्या सांगण्यानुसार त्या ज्योतिषाने केले. श्रीपाद प्रभू अनेक प्रकारे प्राणरक्षण करू शकतात. श्रीपाद योगसंपन्न अवतार आहेत. त्यांना काही असाध्य नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या आधीचे पार्ट तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला व्हिजिट देऊन पाहू शकता. अशाच नवनवीन आध्यात्मिक गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.